नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वाय सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथी विषय मराठी म्हणजेच भाषा संकलित मूल्यमापन सत्र एक प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका एकूण चाळीस गुणांसाठी असेल. त्यामध्ये तोंडी दहा गुण व लेखी तीस गुण आहेत. प्रश्न क्रमांक पहिला, खाली दिलेला उतारा वाच व प्रश्नांची उत्तरे लिही. तीन गुणांसाठी हा प्रश्न आहे. उतारा पहा. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात तानसा धरण आहे. या धरणाच्या परिसरात अभयारण्य आहे. तेथे विविध प्रकारचे जंगली प्राणी आहेत. या भागात वेगवेगळ्या पाड्यावर आदिवासी राहतात. त्यांचे जीवन जंगलावर अवलंबून आहे. त्यामुळे जंगलात त्यांचा सतत आणि सहज वावर असतो. जंगलाची, तिथल्या प्राण्यांची त्यांना खडानखडा माहिती असते. ते निर्भय असतात. जंगल ही आपली संपत्ती आहे. तिचे संवर्धन कसे करावे हे आदिवासी जाणतात. अप्रश्न, ठाणे जिल्ह्यात कोणते धरण आहे? उत्तर, ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यात तानसा धरण आहे. पहिल्याच ओळीत उत्तर आहे. आदिवासींचे जीवन कशावर अवलंबून आहे? आदिवासींचे जीवन जंगलावर अवलंबून आहे. क भय या शब्दाच्या पाठात आलेला अर्थ निर्भय आहे. प्रश्न क्रमांक दोन, खालील जाहिरात वाच व विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. एक, जाहिरात कशाशी संबंधित आहे? योगाशी संबंधित आहे म्हणून पर्याय क्रमांक अ उत्तर आहे. दोन, योगा शिबिरसाठी किती फी आहे? निशुल्क म्हणजेच मोफत आहे. पर्याय क्रमांक ब उत्तर आहे. योगा शिबिर किती तारखेला आहे? एक ते तीन मे. प्रश्न क्रमांक तीन, अ खालील शब्दसमूहाचा वाक्यात उपयोग कर. डोळा लागणे, रात्रभर जागरण केल्यामुळे सकाळी शाळेत माझा डोळा लागला. ब खाली दिलेल्या वाक्यातील अधोरेखित शब्दांच्या जागी कंसातील शब्द लिहून वाक्य पुन्हा लिही. श्याम शाळेतून घरी आला. गौरी, श्यामच्या ठिकाणी नाव लिहायचं आहे. गौरी शाळेतून घरी आली, स्त्रीलिंगी असल्यामुळे आली येणार आहे. क तुझ्या घरी साजऱ्या केल्या जाणाऱ्या सणांची नावे लिहा. एक गुण. उत्तर, गुढीपाडवा, रक्षाबंधन, गणेश उत्सव म्हणजेच गणेश चतुर्थी किंवा गणपती, दिवाळी, होळी अशा प्रकारे तुम्ही कोणत्याही सणांची नावे लिहू शकता. ड विरुद्ध अर्थाचा शब्द लिहा, जसे मागे पुढे तसे योग्य अयोग्य, आनंद दुःख. शेवटी ता लावून शब्द तयार करा, सुंदरता आणि मधुरता. वरती गेलेला हे प्रश्न. ई जोड शब्द लिहा, दगड धोंडे किंवा दगड गोटे, गप्पा गप्पा गोष्टी. उ समानार्थाचा शब्द लिहा, जसे झाड वृक्ष, त्याप्रमाणे पाणी जल किंवा जीवन, दीन गरीब. प्रश्न क्रमांक चार, कविता वाच व प्रश्नांची उत्तरे लिही. अ भरभराट कशाला पाहिजे? भरभराट धूळ पेरणीला पाहिजे.
ब. कोणाचा जीव झुरणीला लागला आहे? मातीचा जीव झुरणीला लागला आहे. प्रश्न क्रमांक पाच, खालील वाक्य वाच व वाक्यातील अधोरेखित शब्दांचा अर्थ लिही. प्रश्न क्रमांक पाच, खालील वाक्य वाच व वाक्यातील अधोरेखित शब्दांचा अर्थ लिही. हातात तीर कमान घेऊन महेशने नदीचा तीर गाठला. पहिल्या तीरचा अर्थ बाण, दुसऱ्या तीरचा अर्थ काठ आहे. प्रश्न क्रमांक सहा, चित्र बघ व झाडावरील पक्षी यांचा चाललेला संवाद तुझ्या कल्पनेने चार पाच वाक्यात लिही. गुण चार. पक्षी काय बोलत असतील ही कल्पना करून लिहायचं आहे. पक्षी एक, काल रात्री वारा खूप होता. पक्षी दुसरा, हो, मी तर घाबरलो होतो. पक्षी एक, मग तू काय केले? पक्षी दोन, मी माझ्या घरट्यात बसलो होतो. पक्षी एक, माझे घरटे वाऱ्यामुळे तुटले आहे. पक्षी दोन, तू माझ्या घरट्यात ये. अशा प्रकारे तुम्ही कोणतीही कल्पना करून पक्ष्यांचा संवाद लिहू शकता. प्रश्न क्रमांक सात, सांगितल्याप्रमाणे कृती कर. अ अ ब ब किती मोठा हत्ती या वाक्यात आलेले विरामचिन्ह कोणते आहे त्याला गोल करा. उद्गारवाचक विरामचिन्ह आलेलं आहे. ब सॉरी या शब्दाला मराठी शब्द लिही. उत्तर माफ करा. क खालील वाक्य कंसातील योग्य तो शब्द लिहून पूर्ण कर. मुलांनी वाढदिवसाच्या दिवशी बाईंना फुलांचा गुच्छ भेट दिला. ड खालील वाक्यात योग्य विरामचिन्हे घालून वाक्य पुन्हा लिही. रामला आंबा, सीताफळ आणि पेरू आवडतात. रामला आंबा नंतर कॉमा द्यायचा आहे म्हणजे स्वल्पविराम. सीताफळ आणि पेरू आवडतात, आवडतात नंतर पूर्णविराम द्यायचा आहे. प्रश्न क्रमांक आठ, सुरुवातीला एक वाक्य दिलेले आहे, त्यापुढील दोन तीन वाक्ये मनाने लिही. घंटा वाजली, मुले मैदानावर खेळण्यासाठी जमा झाली. खेळाचे शिक्षक येताच शिक्षकांनी मुलांना खेळ खेळण्याचे नियम सांगितले. मुलांनी खेळ खेळायला सुरुवात केली. मुले आनंदाने खेळ खेळून वर्गात गेली. असं तुम्ही कोणतीही कल्पना करून वाक्य पूर्ण करू शकता. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिलेली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून पुढील सर्व अपडेट तुम्हाला वेळेवर मिळतील.